फर्स्ट टाईम पण 150 जागी 100 सांगितलं, चुकलं बोलणं. सोडून चालू तर व्हायला आपलं रुटीन हळूहळू कसं भाडं भाडं सांगायचं कळतंय म्हणजे. मग असं झालं, सोडलं. मग फर्स्ट टाईम लगेच 10 मिनिटात जाऊन सोडून आलो. इथं ते सोडलो, 100 रुपये घेतले त्यांचे 5 जणांचे. वालचंदच्या मागच्या गेटला सोडलो. मग परत तिथनं येताना फर्स्ट टाईम सिग्नलमध्ये भीती वाटायला. सगळ्या तयारीमध्ये राहिलो, गाडी बंद पडली नाही, गाडी प्लस चढावर होती. आता रिटर्न जाते का, ट्रॉफिकमध्ये प्रॉब्लेम होईल का असं वाटलं होतं. तरी पण गाडी रिटर्न जायला दिलं नाही, सगळं झालं मॅनेज. गाडी काढलो बाहेर, बाहेर बाहेर काढलं पडलं तिथं सिग्नलमध्येच तिथं लक्ष्मी मंदिरपाशी 2 सीटं भेटले. जरा पुढे गेलं अक्कलकोट नाक्याला 2 सीटं भेटले. जर आता 100 माहीत नाही काय 10,000 रुपये देते आपल्या लक्ष्मी मंदिरपासून मल्लिकार्जुन. काय का होईना पण MT येण्यापेक्षा मग ते ओळीचं भाडं घेऊन गेलो परवा दिवशी. ओळीचं घेऊन गेलो, येताना गाडी MT आली. मला आता भाडं तर आलं, गॅसचे तर पैसे काढत नाही, लांब लांब पाय पडलं, वेळ जमला इथं म्हणलं. आणि गाड्या कसं उभारलो मी, रस्ता क्रॉस केला, गाड्या स्पीड ट्रक कार फुल स्पीडमध्ये. पहिलं शांत उभारलो साईडला चालू गाडीवर, जाऊ दे म्हणलं सोळा गाड्या 10 मिनटं उभारलो, 15 मिनटं उभारलो. पण एक 2-3 मिनिटांनी गाड्या सगळ्या इकडच्या तिकडच्या पास झाल्या. म्हणलं परत गाडीचं अंतर बघितलं होतं, गाडी लांब आहे, ही गाडी लांब आहे, आपण दोस्त गाडी आपल्यापाशी येऊ नये त्या हिशोबानं हे बघून हळू पास केलो, साईडला उभारलो जरा, इंडिकेटर ते सगळं लाईटा चेक केलो, ओके आहे सगळं ओके आहे. मग चालू करून निघलो. पुढं ते ओळख सोडल्यावर एक गाव लागला. मग एकटी बाई फर्स्ट रिक्षा केलं, एकटी बाई बघून मला म्हणजे कसा तो जरा दाढी बिडी असल्यावर रिक्षाला कसं डाकूवाने दिसते. मग म्हणलं ताई कुठे जायचं आहे? मला गौतम चौकला जायचं आहे. बसा म्हणलं 80 रुपये होते. नाही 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 नको नको म्हणजे बाई सांगायला म्हणलं बरं म्हणलं. निघलं. मग एक माणूस अडवला, कुठे चालला म्हणलं सोलापूर स्टँडला 2 सीट आहेत, 50-50 द्या म्हणलं, गॅसचे तर पैसे नाही म्हणून त्या दृष्टिकोनानं बरं म्हणलं. मग त्यांच्या गल्लीतली बाई जावं मी सांगतो म्हणलं. तिघं जणांना बसवलं, मग स्टँड सोडून आलो. येता येता मग सीटं मारत घरी आलो. असं कुठं नाही लॉस, प्रयत्न करायला लागतं. उगं नशीब घड्याळ घड्याळ टाईम येईल, टाईम टाईम घेत नाही, आपलं चालावं लागतं. होत आहे म्हणतो काय होत नाही, पण काढलो गाडी बाहेर न बंद पडता. ST लजकुरी रिक्षा असं सगळं असं एवढं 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 गॅपमधनं गाडी काढलोच बाहेर. असं गाडी तिथल्यापासून फिरून तिकडं साईडला झालो, रिलॅक्स घेतलं जरा, भेटते का बघितलं सीटं भेटलं नाही. ती कॉम्पिटिशन एकावर एक गाडी आली तरी 10-15 मिनिट वेटिंग केलो, नाही भेटले. पुढे आलं नाही, 2 सीटं भेटले. असं धंदा करायचं काय गरज नाही, ऑटोमॅटिकच लोक अडवतात गाडी. असं झालंय आता. आता तर माघारी सरकणार नाही. सगळीकडनं अडचणी झाल्या तरी गाडी दारात उभा ठेवून आता फेडणार. मनात जिद्दच केलो. 8 घंटे फर्स्ट जायचं. तसं अडचण येणारच नाही, सगळं रिलेशन लावलेलंच आहे. पोराचं 10वीचे वर्ष असल्यामुळे जरा त्याच्यावर लोड झाली नाही अभ्यासाचं त्याचं, म्हणजे दुकान आणि हे हँडल करायला.
हं, हं.
मग अडचण जर तसं आली तर दारात गाडी ठेवून फर्स्ट 7 ते 3 ड्युटी करून एक तास आराम करून संध्याकाळी गाडी काढली 10 पर्यंत.
हं.
असं मनात निश्चितच केलं, पण माघारी सरकायचं नाही.
हं.
असं झालं, तुमच्यामुळे झालं तर. नाही तर अजून सकाळी 7ला गेलं तर संध्याकाळी 7ला यायचं. नाहीतर मग 8 घंटे केले तर डबल तर करायला लागायचं. दोनमध्ये भागाचं नाही, भागाचं लय खटाखटी.
हं.
भागलं असतं पण तिथंच राहिलं असतं, अजून त्याच चक्रव्यूहमध्ये राहिलं असतं. आता आजार आहे, काय प्रॉब्लेम नाही. गाडी घरापाशी उभा असलं तरी बी लोक येऊन इमर्जन्सी हो, चला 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 म्हणतात. असं आहे.
हं.
चाललं व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही. होत नाही वाटलं होतं, स्वप्नच बघत होतो आम्ही फक्त, स्वप्न उतरले साक्षात रोडवर. आता कुठं बी जाऊ दे, काय वाटत नाही. रात्री तर एक पेशंटला घेऊन जायचं होतं, इथनं 8:30ला गेलो, 100चं गॅस टाकून.